सुरुवातीलाच बातमी ठाकरेंच्या मेळाव्याची. ठाकरे गटाच्या शिवसेनेचा nirdhar melava सध्या आता होणार आहे आणि याची जोरदार तयारी करण्यात आली आहे. अगदी थोड्याच वेळात NSCI डोममध्ये हा मेळावा होणार आहे. मुंबई महानगरपालिकेवर एकजुटीनं भगवा फडकवण्याचा निर्धार यात व्यक्त केलाय. तर मुंबईचं भविष्य आणि मराठी माणसाचं अस्तित्व टिकवण्याचा संकल्प आहे. या मेळाव्यात आदित्य ठाकरे मुंबईतल्या मतदार याद्यांमधील कथित घोटाळ्याचा पर्दाफाश करणार आहेत. तर शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात ते या संदर्भात सादरीकरण करणार आहेत. त्यामुळे या सादरीकरणातून कोणते पुरावे समोर येतात याकडे आता लक्ष लागलंय. दरम्यान वरळी डोममधील निर्धार मेळाव्यात आदित्य ठाकरे मुंबईतल्या मतदार याद्यांमधील कथित घोटाळा उघड करणार आहेत आणि दिल्लीत राहुल गांधी यांनी केलेल्या सादरीकरणाप्रमाणेच आदित्य ठाकरे हे मुंबईत मतदार याद्यांमधील घोळ याबाबत सादरीकरण करतील. आगामी महापालिका निवडणुकीत बोगस मतदान टाळण्यासाठी काय खबरदारी घ्यावी यावरही ते मार्गदर्शन करणार आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.